नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याकडे पोषक आणि दर्जेदार चाऱ्याची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. त्याचा दुग्धोत्पादनावर परिणाम होतो. चारा टंचाईवर मात करण्यासाठी शास्त्रीय, शाश्वत आणि स्थानिक अनुकूलतेनुसार प्रणाली विकसित करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी वर्षभर उपलब्ध होणाऱ्या prathine samrudh chara प्रणाली म्हणजे chara bank हा प्रभावी पर्याय आहे. या अंतर्गत कमी सिंचन क्षेत्र, अनियमित पर्जन्यमान, नापीक किंवा पडीक जमीन यांचा प्रभावी वापर करून शेती बांध, तळ्याचे काठ आणि पडीक जमिनीवर चारा पिकांची लागवड करावी. यामध्ये methi ghas, दशरथ, मार्वेल, अंजन या चारा पिकांबरोबर सुबाभूळ, हादगा या चारा वृक्ष प्रजातींची लागवड करून वर्षभर चाऱ्याची उपलब्धता सुनिश्चित करता येते. प्रथिनांनी समृद्ध chara bank ही परिवर्तनाची सुरुवात आहे. यामुळे दूध उत्पादन वाढतं, मातीचं आरोग्य सुधारतं आणि ग्रामीण विकासामध्ये हातभार लागतो. यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषद, राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामतीने पुढाकार घेऊन havaman sahishnu chara bank प्रणाली विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. वन चारा मॉडेल, सुबाभूळ अधिक methi ghas अधिक मार्वेल. बहुस्तरीय चारा मॉडेल, सुबाभूळ अधिक दशरथ अधिक अंजन अधिक हादगा. शेत बांधावरील चारा मॉडेल, सुबाभूळ अधिक दशरथ. आता चारा बँकेची गरज काय आहे ते जाणून घेऊयात. शेतकऱ्यांची गरज, जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन ही चारा लागवडीची पीक पद्धती 10 गुंठे क्षेत्रावर विकसित करण्यात आली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये हिरवा चारा म्हणून ऊस वाढे, मका, नेपियर घास आणि इतर शेती अवशेष या व्यतिरिक्त काही उपलब्ध होत नाही. बहुतांश शेतकरी दररोज 4 ते 8 किलोपर्यंत सोयाबीन पेंड, भुसा, सरकी, भुईमुग पेंड आणि खनिज मिश्रणांसारखे महागडे खाद्य पशूंना देतात. यामुळे उत्पादन खर्च वाढतो, नफा कमी होतो, पशूंच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होतो. जनावरातील आम्लपित्ताची समस्या सोडवण्यासाठी या चारा पीक पद्धतीमध्ये प्रथिन खनिजयुक्त हिरवा चारा म्हणजेच दररोज 3 ते 5 किलो असं वर्षभर उपलब्ध होतो. यामुळे खनिज मिश्रणांवरील अवलंब 25 ते 50% कमी होतो, खर्च कमी होतो, दूध वाढतं आणि पशूंचं आरोग्य सुधारतं. ही पद्धत शेती बांध किंवा लहान क्षेत्रात सहज उभी करता येते. त्यामुळे वर्षभर हिरवा चारा मिळतो, दूध उत्पादन वाढतं, शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक फायदा मिळतो. आता आपण महत्त्वाच्या चारा पिकांविषयी जाणून घेऊयात. सुबाभूळ लाकूड जळण, कागद निर्मिती, फर्निचर आणि जैव ऊर्जेसाठी उपयोगी आहे. पाने, शेंगा उत्तम चारा व औषधी उपयोगासाठी प्रसिद्ध आहे. हे झाड चांगल्या प्रमाणात नत्र स्थिरीकरण करत असल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. काटेविरहित बहुवर्षीय शेंग पाकळी वर्गीय झाड आहे. खोलमुळे आणि दुष्काळ सहिष्णुतेमुळे अर्धशुष्क भागात चांगलं वाढतं. पाने प्रथिन समृद्ध आणि अत्यंत पाचक असल्यामुळे गाय, म्हशी, शेळ्यांसाठी उपयुक्त आहेत. सुबाभूळ हे chara vyavsathapan, सजीव कुंपण आणि शाश्वत वनचारा पद्धतीमध्ये उपयोगी ठरतं. methi ghas चाऱ्यामध्ये उच्च पौष्टिक मूल्य आहेत. हे पीक मर्यादित सिंचन आणि वालुकामय जमिनीत चांगलं वाढतं. एकवर्षीय किंवा बहुवर्षीय पद्धतीने घेतलं जातं. यामध्ये प्रथिने, तंतू, खनिजे आणि कॅल्शियम चांगल्या प्रमाणात आहेत. चांगली पचन क्षमता असलेला हा चारा सतत आणि वर्षभर पुरतो. वातावरणातील नत्र स्थिर करून जमिनीची सुपीकता वाढते. त्यामुळे कमी पाण्याच्या भागात टिकाऊ चारा उत्पादनासाठी उपयुक्त आहे. मार्वेल गवताची उंची 60 ते 100 सेंटीमीटर असते. मुळे 1 मीटर खोल जातात. हे गवत सर्व प्रकारच्या जनावरांसाठी कुरण कापून खुराक देणे, गवताचे वाळवण आणि सायलेज या माध्यमातून उत्कृष्ट चारा आहे. हे गवत 500 ते 1400 मिमी पावसाच्या भागात उत्तम वाढतं. 300 ते 2600 मिमी पर्यंतचा पाऊस सहन करू शकतं. काळ्या चिकण मातीच्या जमिनीत आणि सौम्य ते क्षारीय सामू असलेल्या जमिनीतही चांगलं वाढतं. दुष्काळ, पाणथळ, क्षारपड, चोपण जमिनीमध्ये तग धरतं. त्यामुळे नापीक कुरण नव्याने विकसित करण्यासाठी उत्तम आहे. dashrth chara पिकाची उंची 1.5 ते 2 मीटर असून 5 वर्षापर्यंत उत्पादनक्षम आहे. यामध्ये 20 ते 22% प्रथिने आहेत. 57.7% पचन क्षमतेमुळे शेळ्या, गाई, मेंढ्या आणि कुक्कुटपालनासाठी उत्कृष्ट हिरवा चारा आहे. जीवनसत्वे, खनिजांनी समृद्ध पीक आहे. वातावरणातील नत्र स्थिर करून जमिनीची सुपीकता वाढवतं. अत्यंत अनुकूलक्षम दुष्काळ सहिष्णू पीक आहे. 250 ते 2000 मिमी पावसाच्या भागात चांगलं वाढतं. आम्लीय, क्षारीय व पडीक जमिनीत तग धरतं. वर्षातून 4 ते 6 वेळा कापणी शक्य आहे. कापल्यानंतर लवकर पुन्हा वाढतं. anjan gavat बहुवर्षीय गाठदार दुष्काळ सहिष्णू आहे. उंची 0.3 ते 1.2 मीटर आहे. खोलवर मुळं जात असल्यामुळे जमिनीची धूप थांबते, जलसंधारण होतं. गवत अर्धशुष्क व कोरड्या भागात तसेच वालुकामय खडकाळ व उथळ जमिनीत चांगलं वाढतं. पाने भरदार, रसपूर्ण असून 6 ते 16% प्रथिन आणि 50 ते 60% पचनक्षमता असते. उष्णतेमध्ये anjan gavat निष्क्रिय होतं, पण पावसाळ्यात भूमिगत कोंबांपासून पुन्हा वाढतं. ते पावसावर आधारित कुरण कायमस्वरूपी चराईच्या क्षेत्रात उपयुक्त आहे. हादगा हे जलद वाढणारं, नत्र स्थिर करणारं शेंग पाकळीय वर्गीय झाड आहे. हे झाड 10 ते 15 मीटर उंच वाढतं. पानांमध्ये 25 ते 30% क्रूड प्रथिने असतात. 60 ते 65% पचनक्षमता आहे. शेळ्या मेंढ्यांसाठी अत्यंत पौष्टिक आहे. चिकण, क्षारपड, मुरमाड आणि आल्मीय जमिनीत सुद्धा चांगलं वाढतं. हे सुमारे 800 ते 4000 मिमी वार्षिक पर्जन्यमानामध्ये तग धरतं. जलद वाढ, खोलवर मुळे आणि जमिनीत विविधतेशी जुळवून घेण्याची क्षमता असल्यामुळे हे पीक मृदा संधारण नियंत्रण, जमिनीचा दर्जा सुधारण्यासाठी तसंच वनशेतीमध्ये उपयुक्त आहे. लागवडीनंतर 6 ते 8 महिन्यात हिरवा चारा उत्पादन मिळतं. कापल्यानंतर पुन्हा लवकर वाढतं. मर्यादित सिंचनामध्ये चांगलं वाढतं. नियमित सिंचन उपलब्ध झाल्यास उत्पादन क्षमता वाढते. आता prathine samrudh chara प्रणालींचे फायदे काय आहेत ते पाहूयात. दूध उत्पादनात 10 ते 15% वाढ होते. मिथेन वायूचं उत्सर्जन कमी होऊन पर्यावरण रक्षण होतं. चारा वर्षभर उपलब्ध होऊन पशुखाद्यावरचा खर्च कमी होतो. खराब पडीक जमिनीचा उपयोग होऊन मातीची धूप कमी, गुणवत्ता वाढ होते. कमी पर्जन्य असलेल्या भागातही यशस्वी उत्पादन होतं. विविध वनस्पतींच्या मिश्रणामुळे पोषण तत्वांची समृद्धी आणि रोगप्रतिकारक शक्तीमध्ये वाढ होते. हवामान बदलांच्या परिणामांना तोंड देण्यासाठी चांगला पर्याय. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.